प्रेक्षकांनो नमस्कार, मी मुकेश शिंदे. आज पुन्हा एकदा आपल्या बीएमएस न्यूज चॅनलमध्ये मी आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या सर्वांना ठाऊक की आपल्या चॅनलची टॅगलाईन उघडा डोळे आणि वापरा डोके. मित्रांनो, काल आपण पाहिलं भारतीय क्रिकेट टीमने कशा पद्धतीनं एक रोमहर्षक अशा सामन्यात विजय मिळवून टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकला आणि गेले सतरा वर्षानंतर हा टी ट्वेंटीचा जो वर्ल्ड कप आहे तो भारताच्या नावावर कोरला गेला. दक्षिण आफ्रिका हा तुल्यबळ स्पर्धक प्रतिस्पर्धी हा ह्या मॅचमध्ये आपल्यासमोर होता आणि अत्यंत ताकदीनं, अत्यंत कौशल्यानं हा संघ खेळत होता आणि जवळजवळ दक्षिण आफ्रिका हा सामना जिंकेल असा समज सर्वांचा झाला होता आणि अखेरच्या षटकामध्ये हा सामना कसा फिरला, उत्कंठा वाढवणारा हा सामना होता आणि मॅच विनर कॅच हा सूर्यकांत यादव ह्या खेळाडूने घेतला आणि ही मॅच जी भारत हरत चालला होता ती मॅच पुन्हा एकदा रंगतदार ठरली, रोमहर्षक ठरली, उत्कंठा वाढवणारी ठरली आणि ह्या मॅचमध्ये भारत जिंकला. मित्रांनो, हारता हारता कसं जिंकता येतं हे कालच्या मॅचमधून आपल्याला पुन्हा एकदा पाहायला मिळालं. दक्षिण आफ्रिकेचा संघ हा जिंकता जिंकता हरला आणि भारतीय संघ हा हारता हारता जिंकला. त्यामुळे आयुष्याचा खेळसुद्धा आपण हारता हारता जिंकू शकतो. कुठल्याही क्षणाला कलाटणी मिळू शकते, कुठल्याही क्षणी हा गेम, हा खेळ हा पलटू शकतो असं कालच्या खेळावरून पुन्हा एकदा अधोरेखित झालं, शिक्कामोर्तब झाला आणि हा सामना आपण जिंकला. हे जे दिग्गज खेळाडू आहेत, रोहित शर्मा असेल, विराट कोहली असेल, यांनी ह्या सामन्याच्या माध्यमातून आपली टी ट्वेंटी ह्या सामन्यामधून, ह्या मालिकेमधून किंवा अशा पद्धतीच्या टी ट्वेंटी सामन्याच्या मालिकेमधून त्यांनी निवृत्ती जाहीर केली. मित्रांनो, याच्यातनं पण एक बोध घेण्यासारखा आहे.
प्रत्येकाला क्षेत्र कुठलंही असो, परंतु नेमकं कुठं थांबायचं, तो क्षण कुठला आहे, स्वतःचं आत्मपरीक्षण करून आपली क्षमता आणि ताकद ओळखून आपल्या मर्यादा समजून घेऊन आपण कुठं थांबायचं आणि कुठे पुढे जायचं याचं तंत्र, ताळतंत्र त्याला कळतं, तोच खरा विनिंग असलेला खेळाडू म्हणता येईल. आणि म्हणून ह्या दोन्ही मातबर असलेल्या खेळाडूंनी, आजी माजी कर्णधारांनी कालच्या मॅचेतनं विजयी असलेल्या ह्या वर्ल्ड कप मॅचेच्या दरम्यान आपली निवृत्ती जाहीर केली आणि एक चांगली एक्झिट अगदी योग्य वेळेला त्यांनी ही निवृत्ती जाहीर केली. मित्रांनो, काल हा एक गेम होता, पण ह्या गेममधून, ह्या खेळामधून सर्वसामान्यांना सुद्धा खूप काही शिकण्यासारखं होतं. आपण असं ठरवलं की आता काही होणार नाही आहे, आता सर्व काही संपलेलं आहे, आता मी एक्झिट करतो, आता मी क्विट करतो. कदाचित पुढचा क्षण असा असेल जेव्हा तुम्ही आयुष्याच्या ह्या खेळामध्ये पुन्हा तुमचं पुनरागमन होणार, पुन्हा तुम्ही विनिंग चॅम्पियन होणार. अशा पद्धतीचा खेळ हा होत असतो आणि म्हणून ह्या खेळातनं बोध घेण्यासारखं खूप काही आहे. आपण जिंकलो, एक रोमहर्षक ती लढाई होती, संघर्ष होता आणि मानसिकता ह्या खेळाच्या दरम्यान फार महत्त्वाची असते. व्यक्तिगत कौटुंबिक आयुष्य जगताना सुद्धा, सामाजिक सार्वजनिक आयुष्यात जगताना सुद्धा, खेळामध्ये सुद्धा आणि सर्वत्र मानसिकतेला फार महत्त्व आहे. आपण कणखर मानसिकता ठेवली तर कुठल्याही क्षणी गेम हा पलटू शकतो, हे कालच्या ह्या मॅचच्या दरम्यान आपण पाहिलं. म्हणून प्रतिस्पर्धी कोणी असेल त्याच्यावर मानसिक दडपण आणायचं हे आणलं गेलं पाहिजे आणि आपली स्वतःची मानसिकता खंबीर ठेवली पाहिजे. अशा पद्धतीने जर आपण कुठल्याही खेळामध्ये असू, मग खेळ हा कौटुंबिक आयुष्याचा असो, खेळ हा वैयक्तिक आयुष्याचा असो आणि खेळ हा खेळासारखा असो, कुठल्याही खेळामध्ये कुठल्याही क्षणी हाराकिरी मानायची नसते, कारण कुठला पुढचा क्षण हा गेम पालटवतो. आपण पाहिलं कालच्या ह्या ऐतिहासिक अशा मॅचमध्ये निर्णायक क्षण कुठला ठरला, तो तो क्षण होता मॅच विनिंग कॅच ज्याला आपण म्हणू शकतो. सूर्यकुमार यादव यांनी जो बाउंड्री लाईनला जो कॅच घेतला त्याचा तोल ढासळत होता. त्यांनी बाउंड्री लाईनच्या बाहेर जाऊन पुन्हा तो कॅच घेतला, हवेत तो चेंडू त्यांनी भिरकवला होता आणि तो चेंडू त्यांनी कॅच केल्यानंतर ती विकेट पडली आणि तेथूनच खऱ्या अर्थानं ही मॅच फिरली आणि साऊथ आफ्रिकेच्या तोंडातला घास खऱ्या अर्थानं ह्या भारतीय चॅम्पियन शूरवीरांनी खेचून आणला. हा विजय कशा पद्धतीने खेचला हे पाहणं उत्कंठावर्धक तर होतंच, रोमहर्षक होतंच, परंतु बरंच काय शि शिकणारं होतं. खेळामधून, सामाजिक आणि सार्वजनिक क्षणामधून, घटनाक्रमामधून आपण बरंचसं काही शिकू शकतो. आणि म्हणून मित्रांनो, मॅच विनिंग तो जो कॅच होता, असा कॅचचा जो वेळ आहे, क्षण आहे, तो तुमच्या माझ्या आपल्या सर्वांच्या आयुष्यामध्ये येतो, येणार. आणि म्हणून आपण सुद्धा ज्या पद्धतीनं भारतीय संघानं काल मॅच जिंकली, आपण सुद्धा आपल्या आयुष्याची ही मॅच अशा एका मॅच विनिंग कॅचमुळे जिंकू शकतो. पुढचा क्षण आपला असेल, आपलं मनोधैर्य खणकर ठेवलं, आपली मानसिकता खणकर ठेवली तर निश्चितपणे हारलेला क्षणसुद्धा जिंकण्यामध्ये परिवर्तित होतो. आणि एका चित्रपटाचा तो डायलॉग आपल्या सर्वांना माहीत आहे, हार के भी जीतने वाले को बाजीगर कहते हैं. यहाँ जी जीता भी वही और बाजीगर भी वही हुआ, सिकंदर वही कहलाता है जिसके हौसलों में जान होती है. म्हणून मित्रांनो, हाराकिरी पत्करू नका. काल आपण वर्ल्ड कप जिंकला, आपल्या आयुष्याचा वर्ल्ड कप आपण जिंकण्यासाठी सज्ज व्हा. आणि ज्या पद्धतीनं आज सर्वत्र भारतीय संघाचं कौतुक होतं आहे, भारतीय खेळाडूंवर अभिनंदनाचा वर्षाव होतो आहे. मी सुद्धा आपल्या बीएमएस न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपल्या सर्व प्रेक्षकांच्या वतीनं भारतीय क्रिकेट संघाचं मनपूर्वक अभिनंदन करतो. त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. तूर्त या ठिकाणी थांबतो. आपल्याला कालची मॅच कशी वाटली, याच्यातनं आपण काय बोध घेतला, काय शिकवण घेतली आणि या शिकवणीच्या माध्यमातून आपल्या व्यक्तिगत आयुष्यामध्ये कसा फरक पडणार आहे याचा आपण आत्मचिंतन करावं अशी विनंती आव्हान या ठिकाणी करून तो त्या ठिकाणी थांबतो. मित्रांनो, माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच पद्धतीचे मोटिवेशनल व्हिडिओ मी आपल्यासाठी सातत्याने बनवत असतो. आपण माझं चॅनल सबस्क्राईब करून शेअर करावं अशी विनंती आव्हान करून तो त्या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.